हिंदू राज्य, राजकीय चर्चांमध्ये हा शब्दप्रयोग आपण खूप वेळा ऐकतो, नाही का? पण कधी असा विचार केला आहे का की ही संकल्पना, हा शब्द नक्की आला कुठून? याचा उगम खरंच आपल्या इतिहासात आहे की यामागे काहीतरी वेगळीच गोष्ट दडलेली आहे? चला, आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच प्रश्नाचा जरा खोलात जाऊन शोध घेऊया. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की हिंदू राज्य ही कल्पना आली कुठून? या संकल्पनेच्या मुळाशी जाऊया आणि उपलब्ध स्रोतांच्या आधारे समजून घेऊया की हा विचार नक्की कसा आणि कोणी तयार केला. तर या सिद्धांताचा प्रवास सुरू होतो तो थेट ब्रिटिश काळातून. स्रोतांमध्ये असं दिसतं की हिंदू राज्य या कल्पनेची पाळंमुळं ही ब्रिटिश प्रचारात खोलवर रुजलेली आहेत. त्यांनी एका विशिष्ट प्रकारची ओळख तयार करण्यावर सगळा भर दिला होता. तर मग ब्रिटिशांनी नक्की काय केलं? स्रोतानुसार त्यांनी हिंदूंची ओळख फक्त दोन गोष्टींभोवतीच फिरवली. पहिली म्हणजे हिंदू लोक हे आपल्या जातीय व्यवस्थेतच अडकून पडलेले असतात आणि दुसरी, ते फक्त गायीची पूजा करतात. म्हणजे एका संपूर्ण समाजाची ओळख फक्त ह्या दोन गोष्टींपुरती मर्यादित करण्याचा हा एक प्रयत्न होता, असे ह्या स्रोतांचं म्हणणं आहे. ठीक आहे, पण ही अशी ओळख तयार करून ब्रिटिशांना नेमकं काय साधायचं होतं? आता पुढे बघूया की त्यांनी ह्याच मर्यादित ओळखीला एका मोठ्या राजकीय धोक्याचं स्वरूप कसं दिलं. आणि हेच तर या सिद्धांताचं मूळ आहे. इथे डावीकडे बघा, प्रचार असा केला गेला की जेव्हा ब्रिटिश भारत सोडून जातील तेव्हा इथलं हिंदूबहुल सरकार सगळ्यांना जातीय व्यवस्था पाळायला आणि गायीची पूजा करायला भाग पाडेल. आणि मग उजवीकडे बघा, या संभाव्य धोक्यालाच नाव दिलं गेलं हिंदू राज्य. आता गंमत म्हणजे हा विचार फक्त काही लोकांपुरता किंवा प्रचारापुरताच मर्यादित नव्हता. स्रोतांनुसार ही कल्पना थेट ब्रिटिश सरकारच्या सर्वोच्च सभागृहांपर्यंत पोहोचली होती आणि तिथे तिला एक अधिकृत स्वरूप देण्यात आलं. जरा विचार करा, प्रचारातून तयार झालेली एक कल्पना थेट ब्रिटिश संसदेत पोहोचते. यावरूनच हे स्पष्ट होतं की या सिद्धांताला किती गांभीर्याने सादर केलं गेलं असेल. तो फक्त एक सामान्य विचार राहिला नाही, तर चक्क एका अधिकृत चर्चेचा भाग बनला. आणि या चर्चेचा एक थेट पुरावा म्हणजे हाऊस ऑफ लॉर्ड्समध्ये विस्काउंट सायमन यांनी दिलेला हा इशारा. ते अगदी स्पष्टपणे म्हणत आहेत की भारताची संविधान सभा देशाला हिंदू राज्याच्या धोक्यात ढकलत आहे. इथे धोका हा शब्द वापरल्यामुळे या सिद्धांताला एक वेगळंच वजन प्राप्त झालं. चला तर आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं त्याचा थोडक्यात आढावा घेऊया. या स्रोतानुसार हा संपूर्ण सिद्धांत नेमका कसा, कोणत्या टप्प्यांमध्ये तयार झाला, त्याचा क्रम एकदा नीट समजून घेऊ. हे तीन टप्पे अगदी सरळ आहेत. पहिला टप्पा, एक विशिष्ट मर्यादित हिंदू ओळख तयार करायची. दुसरा टप्पा, त्याच ओळखीला एका संभाव्य राजकीय धोक्याच्या रूपात सादर करायचं. आणि तिसरा, शेवटचा टप्पा, या धोक्याला हिंदू राज्य असं नाव देऊन त्याला एक राजकीय सिद्धांत म्हणून लोकांसमोर ठेवायचं.
या स्रोताच्या युक्तिवादाचं हेच सार आहे. या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी एक खूप महत्त्वाचा प्रश्न उरतो. इतिहासात अशा प्रकारे तयार झालेल्या संकल्पना, मग त्या खऱ्या असोत किंवा मुद्दाम तयार केलेल्या असोत, त्या आपल्या आजच्या राजकीय आणि सामाजिक चर्चांवर नेमका किती आणि कसा प्रभाव टाकत असतील, यावर नक्कीच विचार करायला हवा.